मल्लिकार्जुन मंदिरात पूजन करून प्रथम काठीच्या सरावाला सुरुवात. शहरातील बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिरामध्ये मानाच्या पहिल्या नंदीध्वजाची नागफणीचे मानकरी सोमनाथ मेंगाने व सुधीर थोबडे यांच्या हस्ते विधिवत पूजन करून सरावास सुरुवात करण्यात आली. यावेळी राजू स्वामी, शिवयोगी होळीमठ, शांतेश्वर स्वामी, नीलाप्पा वाले यांनी पौरोहित्य केले. यावेळी श्री सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू यांच्यासह जयप्रकाश अमनगी, राजेश अमनगी, राजू भैरव पाटील, विजय भोगडे, रवी कोरे, योगीनाथ कुर्ले, अशोक वाले, गंगाधर कल्याणकर, सोमनाथ सरडे, सागर स्वामी, सागर हुमनाबादकर, प्रथमेश हिरेहब्बू, शिवराज कडगंची यांच्यासह सिद्धेश्वर भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.